सध्या तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून उष्णतेच्या लाटा आहेत. वाढलेल्या तापमानामुळे पेरूच्या आंबे बहरातील फळांवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. वाढलेल्या तापमानामुळे पेरू बागेत कोणत्या अडचणी येतात आणि त्यावर काय उपाय करायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. वाढत्या तापमानाचा फळपिकांना फटका बसतोय. यामध्ये पाणी कमतरतेमुळे पेरू बागेत फुलगळ, फळगळ होते. लहान फळे पिवळी पडून गळतात. झाडाची पाने सुकतात, करपतात. बागेतील उघडी पडलेली फळे कडक उन्हामुळे अकाली पिवळी पडतात. पक्व फळांवर वाढलेल्या तापमानामुळे फळमाशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. तापमान वाढीमुळे फळांची गुणवत्ताही खालावते. अशावेळी लक्षणे ओळखून लगेच उपाय करावे लागतात. आता पाहूयात यावर काय उपाययोजना करायचे ते. उपाय करताना वाढलेल्या उष्णतेचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी झाडावरील काळी पडलेली वाळलेली फळे काढून तसेच झाडाखाली गळून पडलेली फळे गोळा करून नष्ट करावीत. बागेतील पाण्याचे बाष्पीभवन कमी करण्यासाठी झाडाच्या आळात आच्छादन करावं. आच्छादनासाठी वाळलेलं गवत, शेतातील काडी कचरा, पिकाच्या भुसकटाचा वापर करावा. याशिवाय झाडाच्या आळात मटका सिंचनाने पाणी दिले तर जमिनीतील ओलावा टिकून राहतो. याशिवाय झाडातून होणारं पाण्याचं बाष्पीभवन कमी होण्यासाठी केओलिनच्या आठ टक्के द्रावणाची फवारणी करावी. केओलिनची फवारणी केल्यामुळे पिकाच्या पानांवर तसेच फळांवर पातळ पांढरा थर तयार होतो. हा पांढऱ्या रंगाचा थर तीव्र सूर्यकिरणे पानांत किंवा फळात जाऊ न देता तो वातावरणात परावर्तित करतो. त्यामुळे पानांमधून होणारे बाष्पोत्सर्जन पंचवीस ते तीस टक्क्यांनी कमी होते. कमी पाण्यातही पीक तग धरते. दुष्काळी परिस्थितीत झाडे तग धरून राहण्यासाठी एक टक्के पोटॅशियमची फवारणी केली तरी चालते. तसेच हलकी छाटणी करून झाडाचा आकार मर्यादित ठेवावा. त्यामुळे झाडाची पाण्याची गरज कमी होते. झाडांना शक्यतो ठिबक सिंचनाने पाणी द्यावे. शक्यतो सकाळी पाणी द्यावे. फळमाशीच्या नियंत्रणासाठी बागेत प्रति हेक्टरी दहा कामगंध सापळे लावावेत. अशा प्रकारचे उपाय करून कडक उन्हापासून पेरू बाग वाचवता येते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.